नाही, मला ते काय माहीत नाही, मी पण विचारलं नाही, मी पण फोन केला नाही. फक्त पहिल्या दिवशी फोन केला मी, ते दुसऱ्या दिवशी यांनी या अलिबाबांनी सांगितल्यावर, अलिबाबा नाही, ते अलिबाबा तिकडचा आहे. ही शेखचिल्ली ज्या झाडावर बसवतो तेच झाड तोडितो आणि फांदीवर पडवतो, त्याच फांदीवर पडतो, तीच फांदी तोडितो आणि त्याच्यावरच बसवतो. यांनी फक्त त्या दिवशी सांगितलं मी, तेव्हा मला नार्को टेस्ट करायची तर मी तयार आहे. मुख्यमंत्र्यांना सांगितलं आता याच्यात मागं सरकार नाही, तर तुम्हाला मग मी अडचणीत आणणार, तुम्ही खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं करायचं नाही. तो म्हणतो ना नार्को टेस्ट करायची तर हो द्या, मायामुळं सगळं तर बाहेर येईन त्याचं. कोणाकोणाचं काय केलं, महादेव भाई मुंडेला काय केलं, त्या बाप्पू आंधळेला काय केलं, त्या गीतेंना काय केलं, संतोष भाईच्या देशमुखांच्या प्रकरणात किंवा अंधारातून किती चाली रचल्या, हे तरी लोकांना माहिती होईल. अरे ते वंजाऱ्याला सुद्धा सुख नाही यार याच्यामुळं, चांगले जात सुद्धा याच्यामुळं बदनाम होती विनाकारण. आणि आता त्यांना रस्त्यावर उतरितोय, रस्ता रोको करा, आमकं करा, म्हणजे गरीबाला तुला गरीब मराठीत आणि त्यांच्या टोला टोली लावून द्यायची होय आणि पाप तू करीत जाय. आता दोघंच आपण टेन्शन घ्यायचं नाही. वंजारी नको, मराठी नको, दलित नको, मुस्लिम नको, बहुजन नको, कुणीच नको. तू नार्को टेस्टला चल, मी चल, घालून तिथं काय नळ्या घालाय, दोन दोन अडीच अडीचच्या घालून दे, चल तू तिकडे चल, पटांगणाला त्या मशीनात जाऊन हाक तिथं पण चल.